उपोषणाला आमच्या त्याच्यातल्या दोन ठेकेदारांचा फक्त पाठिंबा आहे, बाकीच्या ठेकेदारांचा म्हणजे अनभिज्ञ, म्हणजे ते काय तळ्यात की मळ्यात असं म्हणता येईल त्यांना, कारण की ते स्पष्टपणे आमच्या पडद्यावरती येत नाही आहेत ते.
मग त्यांच्याविषयी आपण काय निर्णय घेणार नंतर?
त्यांच्याविषयी आमचे सर्व कामगारांची अशीच भूमि भूमिका आहे की भविष्यामध्ये आमचा कंपनीने खरोखर विचार केला तर आम्ही म्हणतो की आमचे जे दोन ठेकेदार तेच आमचे ठेकेदार. माझं नाव अमित अमृत गजमल आहे. आज मी साफईस्ट कंपनी गाणे खडपोली या एरियामध्ये जी कंपनी आहे त्याच्यामध्ये कामगारांचा प्रतिनिधित्व आज तुमच्यासमोर माझ्या प समस्या मांडतोय. गेल्या सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला अचानक कंपनीने दोनशे एकवीस कामगारांना कुठलीही पूर्वकल्पना न देता साफईस्ट कंपनीमधून आम्हाला बाहेर काढलेला आहे. तो आमच्यावरती एक अन्याय झालेला आहे, कारण की गेली सव्वीस ते चोवीस वर्ष काम करणारे लोक आज माझ्या कंपनीच्या कामगारांच्या गटामध्ये आहेत, कामगारांमध्ये आहेत. एवढी वर्षे सेवा करून सुद्धा कंपनीने आम्हाला कुठल्याही प्रकारच्या सुविधा दिलेल्या नाहीत. त्यासाठी आम्ही सगळे लोक एकत्र संघटित झालो. संघटित झाल्यानंतर कंपनीला कुठेतरी समजण्यात आलं की बाबा हे संघटित होत आहेत तर आपल्याला उद्या हे काहीतरी प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतं, यासाठी त्यांनी हा घेतलेला निर्णय आहे. त्याच्यानंतर कामगार आयुक्तांजवळ चर्चा झाल्यानंतर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की बाबा आम्ही तुम्हाला टप्प्याटप्प्याने आतमध्ये कामगारांना, उर्वरित कामगारांना सगळ्यांना घेतो. त्यांनी पहिल्यांदा आम्हाला एक लेटर हेड दिलं होतं, त्याच्यावरती आपल्या वडिलांची सही, आपल्या आईची सही, आपल्या पत्नीची सही असा आम्हाला एक त्याच्यामध्ये लिहून देण्याचा एक पत्र दिला होता. पण तो आम्ही पूर्णपणे धुडकावला. काम मी करणार आणि माझ्या आई वडिलांची सही काय करायची आहे तुम्हाला? तर त्याच्यानंतर त्यांच्या पत्राच्या अनुषंगाने आम्ही फक्त आमची एक सही, आमच्या कॉन्ट्रॅक्टरची सही हा करार झाला. त्याच्यानंतर त्यांनी तत्पूर तात्पुरते एकशे तीस कामगार आतमध्ये घेतले आणि त्यानंतर बाकीचे कामगार आम्ही कामावर घेणार नाहीत असा त्यांनी आम्हाला कॉन्ट्रॅक्टर करून मेसेज दिला. पण त्याच्यानंतर कामगार आयुक्तांकडे बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना उपोषणाचा इशारा दिला होता मागच्या महिन्यामध्ये चौदा तारखेला. पण कामगार आयुक्तांच्या तिथे बसल्यानंतर आम्ही कामगार आयुक्तांच्या तिथे तोडगा असा निघाला की बाबा येत्या चौदा तारखेला म्हणजे चौदा दहाला आम्ही वीस माणसं घेतो, त्याच्यानंतर वीस तारखेला वीस माणसं घेतो आणि उर्वरित सगळे कामगार तीस तारखेला घेतो असं सांगण्यात आलं. कंपनीने त्याप्रमाणे आम्हाला आश्वासन दिल्याने आम्ही सर्व कामगार अनभिज्ञपणे असणारे आमची जी उपोषण आहे ते तुर्तास आम्ही स्थगित करतोय असं आम्ही प्रशासनाला कळवलं. त्यानंतर कंपनीने चौदा तारखेला वीस कामगार घेतले, वीस तारखेला वीस कामगार घेतले, पण तीस तारखेला आमच्या परत ठेकेदारांकडे त्यांनी असा मेसेज पाठवला की आम्ही उरलेल्या सर्व कामगारांना कंपनीत कामगार संख्या जास्त झाल्याने बाकीच्या सर्व कामगारांना आम्ही निलंबित सेवामुक्त करतोय असं त्यांनी आम्हाला कळवलं. पण तद तदनंतर आमच्या सर्व कामगारांमध्ये एक संताप निर्माण झाला की आम्हाला कंपनी किंवा असणाऱ्या प्रशासनाला जर कंपनी आम्हाला जर कुठल्याही गोष्टीचा जर व्यवस्थितरित्या उत्तर देत नसेल तर आम्ही उपोषण करणार हे आम्ही आज ठरवलेलं. आणि त्यानंतर आम्ही परत कंपनीला पत्रव्यवहार करून सगळीकडे शासनाला पत्रव्यवहार करून आज आम्ही चौदा अकरा दोन हजार पंचवीसला आज आम्ही ह्या ठिकाणी उपोषण करत आहोत.
आम्हाला योग्य तो न्याय मिळावा हीच आमची सरकारकडे मागणी आहे. बाकी आम त्याच्या मागे आमचा कुठलाही हेतू नाही.
हे उपोषण कशा प्रकारे?
उपोषण हे आमचं आमरण उपोषण आहे. त्याच्यामध्ये असणारे आमचे गे- आतमध्ये गेलेले कामगार आहेत, जे टोटल एकशे साठ कामगार झाले, एकशे सत्तर कामगार झाले. पहिले एकशे तीस, नंतर वीस वीस या गटाने चाळीस घेतलेले, एकशे सत्तर. एकशे सत्तरमधल्याही कामगारांवरती आतमध्ये अन्याय होतोय, म्हणून त्याही कामगारांनी आम्हाला साथ देण्यासाठी सांगितलं आहे की आम्ही उपोषणात तुमच्या साथ देणार.
तुम्ही जे आता म्हटलात ना, संघटन करून कंपनीला प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतं असं कंपनीचं मत होतं. नेमकं काय प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतं?
नेमकं प्रॉब्लेम म्हणजे आम्ही ज्या वेळेला संघटित झालो त्याच्यानंतर आम्ही कंपनीला जाऊन त्यांच्या असणाऱ्या मॅनेजमेंटला भेटून आम्हाला काय सुविधा पाहिजेत, काय सुविधा नकोत, याही गोष्टी आम्ही सांगितलेल्या. आत्ता जर पाहिलं, एक ताजं उदाहरण आहे, गेली चोवीस वर्षे किंवा वीस वर्षे काम करतोय मी किंवा माझा कामगार काम करतोय, त्यांना अजूनपर्यंत कंपनी साधा ड्रेस कोड दिला नाही. पण आम्हाला कंपनीने अचानक कामावर काढून नंतर ज्या स्त्रिया किंवा नंतर जो काय अ, सा- कामगार वगैरे ठेवला आहे त्यांना सगळ्यांना ड्रेस कोड लगेच अ, त्यांनी दिलेले. आता आम्हालाही माहिती नाही की ते कंपनीने प्रोव्हाइड केलेत की त्या कॉन्ट्रॅक्टरनी प्रोव्हाइड केलेत.
तर मगाशी एक मुद्दा अं, म्हणजे सुरुवात जेव्हा प्रास्ताविक झालं ते असं झालं की कॉन्ट्रॅक्टर नवीन नेमून तुमच्यात फूट पाडण्याचा प्रयत्न होतो. ते कॉन्ट्रॅक्टर कोण, लोकल आहेत का बाहेरचे?
आता ते कॉन्ट्रॅक्टर लोकलच आहेत आणि त्या कॉन्ट्रॅक्टरवरती असं तर आम्हाला वाटतंय की त्यांच्यावरती कोणाचा तरी वरदहस्त आहे, कारण की ते इथं बाहेरचे असे काय नाही, इतर आमच्या आजूबाजूच्या ह्याच्यातलेच आहेत.
हं. तुमची त्याबाबत भूमिका काय असणार?
आमची अशीच भूमिका आहे की सगळ्यात प्रथम कंपनीत आम्ही जो गेलो, गेल्या कित्येक वर्ष काम करतोय, त्यांना आतमध्ये कंपनीने घ्यावं. ते जे असणारे कामगार आहेत आम्ही त्यांनाही म्हणत नाही की त्यांच्यावरती अन्याय करा. तुम्हाला मॅनपॉवर लागेल तर तुम्ही ती तीही मॅनपॉवर घ्या, आम्ही असंही म्हणत नाही, कारण की कंपनीमध्ये मॅनपॉवर लागणार हे आम्हालाही माहिती आहे. कारण की आम्ही दोनशे एकवीस कामगारांमध्ये कंपनी ज्या वेळेला तिचा विस्तार छोटा होता त्यावेळेला दोनशे एकवीस कामगार काम करू शकत होते, पण आता तिचा विस्तार मोठा झालेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मॅनपॉवर जास्त लागणार आहे हे आम्हालाही कळतंय. त्याच्यामुळे आम्ही असं म्हणू शकत नाही की त्यांच्यावरती अन्याय करा, कारण की तेही कोणतरी कामगार आहेत. पण त्याच्या आधी आम्ही जे कामगार ज्या कंपनीचा पाया आम्ही भक्कम करून दिला, त्यांना आम्ही व- गेली वर्षानुवर्षे उत्पन्न मिळवून दिलं, त्यां- त्यांच्यावरती जर तुम्ही जर अन्याय करत असाल तो आम्हाला मान्य नाही.
पण आता कंपनी आणि कामगारांच्यात हा वाद आहे. हा वाद असून मध्ये जे तुमचे ठेकेदार आहेत त्यांच्या वतीनं तुम्ही आहात आणि तुम त्यांच्या वतीनं कंपनी, तर ते ठेकेदार तुम्हाला कितपत साथ देतात?
आता आमचेच ठेकेदार आमच्यापासून दूर जात आहेत, कारण की आमचेच ठेकेदार असं अ, निदर्शनास येत आहे की ते अ, वेळोवेळी आमची जे आम्ही जे प्रश्न सांगतो त्यांना कुठलीही आमच्या काय व्यथा असते त्या सांगतो, त्या मॅनेजमेंटमध्ये वेळोवेळी पोचवत नाहीत.
ते ठेकेदार कुठचे आहेत?
ते ठेकेदारही आमच्या इथे आसपासचेच आहेत, लोकल ठेकेदार आहेत, स्थानिक लेवल आहेत.
मग त्यांचा तुम्हाला कितपत पाठिंबा आहे?
त्यांचा आता ह्या उपोषणाला आमच्या त्याच्यातल्या दोन ठेकेदारांचा फक्त पाठिंबा आहे, बाकीच्या ठेकेदारांचा म्हणजे अनभिज्ञ, म्हणजे ते काय तळ्यात की मळ्यात असं म्हणता येईल त्यांना, कारण की ते स्पष्टपणे आमच्या पडद्यावरती येत नाही आहेत ते.
मग त्यांच्याविषयी आपण काय निर्णय घेणार नंतर?
त्यांच्याविषयी आमचे सर्व कामगारांची अशीच भू- भूमी भूमिका आहे की भविष्यामध्ये आमचा कंपनीने खरोखर विचार केला तर आम्ही म्हणतो की आमचे जे दोन ठेकेदार आहेत तेच आमचे ठेकेदार.